नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, काल तर काय घटना घडली ही तर तुम्ही बघितलंच. बऱ्याच भावा बहिणींचा प्रश्न होता की आईला काय झालं पूनमताई, आईला काय झालं. तर आईला आहे ना दम लागत होता, दवाखान्यातून आणल्यापासून दम लागत होता वाटतं. म्हणजे ती बोलताना पण तिला असा ठसका लागायचा, दम लागायचा आणि अशी ठसकायची, जेवण ही जात नव्हतं. त्याच्यामुळं तुम्हाला सांगते, काल पण सकाळी तिला तसंच होत होतं. आणि त्याच्यात तिला बीपीचा पण त्रास आहे, बीपीचा पण त्रास होता ना, बीपीचा त्रास ही ऊन असलं आणि तिथं म्हणजे मोकळी हवा नाही, त्याच्यामुळं तिला होत असेल तकलीफ. आता काय झालं काय नाही ही देवालाच माहिती, पण झालं ही लय अचानक झालं भावा बहिणीनं. आणि आता रडायचं नाही का माहितीये का, एका दृष्टिकोनातून वाईट पण वाटतं, एका दृष्टिकोनातून चांगलं पण वाटतं. का माहितीये का, वाईट कशाचं वाटतं की आता ती आपल्या बरोबर इथून पुढं कधी बोलणार नाही. आईला आता आपण फोन लावू शकत नाही, काय नाही काय नाही. कधी मधी मी फोन लावून विचारायची आईला, म्हणजे आईला फोन करून विचारायची बरं आहे का, काय करते, जेवली का. पण आता इथून पुढं फोन नाही काय नाही, कोणाला करायचा फोन. आणि तुम्हाला सांगते, एका दृष्टिकोनातून चांगलं वाटतं, जी झालं ते चांगलं झालं. कारण की पुढं जी तिचं हाल व्हायचं ते तिनं शेवटचा सगळ्यांना रामराम घातला असं वाटतं एका दृष्टिकोनातून. गेली ही मुक्त झाली, चांगलं झालं. तिला तिच्या जीवाला बी तकलीफ होत होती, परत अजून आजूबाजूने बी साईडने बी थोडीफार तकलीफ. त्यापेक्षा कसं आहे, शेवटचा सगळ्यांना रामराम घातला. आता राहिली गोष्ट तर कुणाची जाण्याची येण्याची, आता तर मी तर इकडे जास्त नसतीच, तुम्हाला तर माहिती आहे. ज्या वेळेस वडील वारलं होतं ना तेव्हापासूनच मी इकडे येण्याचं टाळलं होतं. म्हणजे पहिलं एवढं तेवढं येत होती, पण कवा आपली कदर नाही माहेरात, तर आपली कवा कदर कदर झालीच नाही भावा बहिणीनं. आता एवढ्याची एवढी झाली मी, माझी लेकरं लहानाची मोठी झाली, माहेरात आपली कवा कदर झालेली नाही, त्याच्यामुळं आपण जास्त इकडे येतच नाही. कसं असतं, जिथं आपल्याला किंमत नसते ना तिथं आपण जाण्यात काहीही अर्थ नसतो. मग ती भलं माहेर असो नाही तर दुसरं काही असो, मग तिकडं आपलं सुख दुःख सगळं आपलं आपल्या संग. तर आता भाऊ बहिणीनं मी निघाली हो का, घराकडे निघालेली आहे.
दाजी बसल्या तुमचं तिथं.
बसलोय. अं, काय आहे? कालचीच कपडे अंगावर काही कपडे आणले नव्हती, काहीच नव्हती. आणि आता काल अं, ही घटना झाली. आंघोळ्या सगळं नाही, काहीच नाही, तोंड सगळं धुतलेलं नाही कुठं, काय नाही काय नाही काय.
हा निघाली आता हो का, मी घरी निघाली या. उद्या आईला आहे ना, म्हणजे उद्या आहे ना सावडायचा ती कार्यक्रम सा सावडायचा दहाव्याचा एका दिवशी असतो. उद्या पहाट तिथून यावं लागल.
लवकरच निघू आपलं, चार वाजता निघू तिथून, म्हणजे आपलं हे तर टायमिंग वर पोहोचू.
हम्म. आणि मी का निघाली ही बी तुम्हाला सांगते, कारण की कसं असतं, आपण कुठं आपल्याला तर पहिल्यापासून अधिकार नाही पण कुठं बोलण्याचा, त्याच्यामुळं मी तर जास्त काय बोलत नाही कुठंच. आणि हिथं म्हणजे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आली, हिथं लय हुशार माणसं आहेत, प्रत्येक गोष्टीला हिथं इतकी हुशार माणसं आहेत ना, हिथं म्हणजे गरज नाही कोणाची. राहिली गोष्ट तर आईला इकडे येण्याची जाण्याची, मला बरीच भाऊ बहीण म्हणायची की पूनमताई तुमच्याकडे ठेवलं असतं तर असं नसतं झालं. ती एकटी माझ्यापाशी राहत नव्हती, माझ्यापाशी पण ही जी महाग घडलेली जी असं वादविवाद होतं, अशाच गोष्टी तिथं बी घडायच्या. म्हणून मी आईला काय म्हणलं होतं की सगळ्यांना जाऊ दे म्हणलं आपापल्या घरी, तू राहा म्हणलं माझ्यापाशी. पण ती विषय असा झालाय की आता बोलाय गेलं तर भाऊ बहिणींनो आता नाही मी काय बोलू शकत तुम्हाला, पण ह्या गोष्टी मी नक्की चर्चा सगळ्यांबरोबर करणार, कारण की माझ्यावर जी काय काय खोटा आरोप होतात ना, ही मला कधीच म्हणजे सहन होत नाही भाऊ बहिणींनो मला, त्याच्यामुळं मग ही खोटा आरोप होत्यात असं माझ्यावर, आणि प्रत्येक वेळेस माझं हीच झालेलं आहे. त्याच्यामुळं मी सगळ्यांपासून तुटाक लांब. आता तर काय, आता तर संपला विषय, संपला जिंदगीचा संपला विषय. हसावं का रडावं. निघाली घरी हो का, पोरी बी रात्री असं एकट्याच होत्या घरी.
बेत होत्या रात्री पोरी, पण आता काय नाईलाज आपला बी झाला, पोरींचा बी झाला.
हम्म. हम्म.
पण अं, म्हणलं चला आज, म्हणलं कसं आहे अं, जाऊन अं, मग आपलं मग पोरींपाशी आज मुक्काम काय उद्या सावडायचं, त्याच्यामुळं म्हणलं जाऊन द्या आज इथं तरी थांबण्यापेक्षा म्हणलं पोरींपाशी जाऊन तिथं थांबू आपलं. हा होईन एवढा त्रास की येण्या जाण्याचा त्रास होईन आपल्याला, लांब अंतर आहे.
हम्म. आणि राहिली गोष्ट तर आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की ह्यो माणूस लय तुटला, त्यो माणूस लय तुटला, ह्यो खचला, त्यो खचला.
हा
कुणीही खचलेलं नाही, जो त्यो आपापल्या जीवनात आनंदी राहील, सुखी राहील, कुणाला कुणाची गरज नाही. भावा बहिणीनं राहिली गोष्ट तर आव्याची, तर आता आव्याचं बी सांगते तुम्हाला, आव्या बी त्याच्या मनाने खाऊन पिऊन मस्त राहील. मस्त मी कालच त्याला विचार केला होता, तुमच्या दाजींना विचारा की आता आई म्हणजे आईचा जीव त्याच्यावर होता ना, तर म्हणलं की आव्याला आपण इकडे घेऊन येऊ, म्हणलं काम हे लावून देऊ.
झाले, बोलली होती का नाही ही गोष्ट मी काल तुम्हाला?
हम्म, हम्म.
येतानाच मी बोललो होतं. तर आव्यासाठी आईचा जीव तुटतो. पण कसं आहे भावा बहिणीनो, आतापर्यंत आपण कुणाला जर चांगलं मार्गदर्शन केलं ना तर ती वाईट ठरलेलं आहे, त्याच्यामुळं आपण मार्गदर्शन करायचं सोडून दिलेलं आहे भावा बहिणीनो.
नाही पण माग एकदा मी आम्ही प्रयत्न केलेला आहे इथं ठेवण्याचा, त्याला इथं आणून बी.
सगळ्याला सगळ्यांसाठी प्रयत्न केलेला आहे, सगळ्यांसाठी, कोणासाठी नाही असं नाही.
पण ते कसं असतं की पण ज्याचं त्याचं गाव असतं, ज्याला त्याला ज्या त्या ठिकाणी करमत असतं ते भलं मी म्हणतो तिथं काय का नसाना, पण बुवा जे त्याच्या गावात ज्याला त्याला सवय लागलेली असते तसं त्याला जर बाबा आपली इथं जर समजा नाही राहूशी वाटलं आपण तरी काय करणार आहे का नाही. त्याचं गाव जर त्याला जर पाहिजे असेल तर आहे का नाही. आता आपण बी जर पुढे गेलो तर आपण बी दुसऱ्या गावाला राहू शकत नाही. ज्याची त्याच्या गावाची ज्याला त्याला सवय असती. भलं मी म्हणतो तिकडे दोन दिवस काम लागू नाही तर चार दिवस काम लागू, आहे का नाही. पण मला एक म्हणायचं आहे की बाबा जिथं जर बाबा चांगलं जर होत असेल तर तिथं आम आमच्यापाशीच नाही म्हणत असं कोणापाशी बी समजा इकडं तिकडं कोणीकडे बी जर रांगेला जर लागत असला कुठं.
आता काल मी ह्या गोष्टीवर चर्चा केली, ह्या गोष्टी म्हणजे मी आव्याला नेण्याच्या विषयावर चर्चा केली ना, म्हणजे काल म्हणलं दोन बहिणीपैकी कुठल्या बी बहिणीकडे राहील. तर आता एक हुशार बहीण तर आहेच तिथं, तुम्हाला तर माहितीच असेल, त्याच्यामुळं मला सांगायची गरज नाही. ती कसं आहे, तिच्या शब्दाच्या पुढं कोणी नसतं, त्याच्यामुळं आपण नाही बोलू शकत जास्त भावा बहिणीनं. शेवटी त्यांचा निर्णय कुठं राहायचं, कुठं जायचं, कुणाला कुठं यायचं, कुठं जायचं, आपण जास्त बोलू शकत नाही. मी अजून बी सांगते, मी आली हो का आई होती तोपर्यंत हिकडची म्हणजे राहायचं. मी प्रत्येक दवाखान्यापासून ह्याच गोष्टी सांगत आली की आईच्या समोर कुणीही काही बोलू नका, काय करू नका. जी काय असेल ते आपलं सेपरेट साईडला, जी काय असेल ते आपलं हो काय. ही तर चालूच आहे जीवनात वाद विवाद ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तर बघितल्यात. पण मी माझं कसं म्हणणं होतं की आपण साईडला सगळ्या गोष्टी करायच्या, तिच्या समोर नाही. पण काय शेवटी तिला बी तिचं पण हितपर्यंतच आयुष्य लिहिलेलं होतं, कुणालाही दोष देऊन काही उपयोग नाही. त्याच्यामुळे आपण बी कुणाला दोष नाही द्यायचा भावा बहिणींनो. असं म्हणून चालायचं की तिचं नशीबच हितपर्यंत होतं. आणि रडायचं पडायचं तर नाही, बस काय नाही रडायचं. लय रडूनच माया जतन होती असं नसतं, लय रडल्यावरच माया दिसती. आणि माया ही कधी दाखवून दिसत म्हणजे दाखवण्याचं ही नसतं प्रतीक. माया माया ही अंतकरणातून असती. पण आपली माया तर आजपर्यंत कोणाला दिसलीच नाही, कारण की आपण जतन करत नाही त्याच्यामुळं.
तर आज घेतलाय बरं का मी निर्णय घरी जाण्याचा, पण बसली रस्त्यात येऊन. हे काय झाड बघून बसली, कारण की तिथं बी उभं वारं सुटल्यावाने होतंय. आई दिसना ना तिथं, त्याच्यामुळं उभं वारं सुटल्यावाने होतंय. तिकडं घरी पोरी आहेत. त्या दिवशी तुम्हाला सांगते टेन्शन मध्ये आली, आईला भेटली, आईला भेटून गेली. फक्त आईलाच बोलली होती त्या दिवशी बी मी, जास्त कोणाला बोलली नाही. दुसऱ्या दिवशी पण तिला बोलूनच परत घरी निघून गेली. पण आईने लय लवकर भाऊ बहिणीनं हार मानली, लय लवकर. म्हणजे तिचं ऑपरेशन ही झालं, तुम्हाला सांगते तिला बरी होण्यासाठीच केलं होतं, तिथं जाण्यासाठी नव्हतं. तिथं तर काय सगळ्यांना जायचंच आहे हो, पण थोडासा तिने पण दम धरला, असं दम धरायला पाहिजे होता, पण तिला सहनच होत नव्हतं. ती पायाचं वेगळंच राहिलं, म्हणजे पायाचं तर ती होतच दुखणं, पण विषय असा झाला की ती ऑपरेशन करून आणल्यापासून नाही ना, ऑपरेशन करून आणल्यापासून तिला त्रास वाढला, तिला दम लागायला लागला, धाप भरायची तिला, तुम्हाला सांगते दम छाटायचा तिचा. आणि काल आम्ही ज्यावेळेस आईकड मी आलती तर बघितलं तिच्या हातात असं मारल्यावानी अशा रक्ताळलेल्या गाठी झाल्या होत्या हो. ती कशामुळं झाल्या असतेल्या?
हम्म
हा,
काय माहिती.
ती रक्त भरलेलं मॅच झालं नाही का काय झालं नेमकं, काय झालं ही देव जाण, आता देवालाच माहिती. आता काय माणसांना दोष देऊन पण उपयोग नाही भावा बहिणींना. आता आई गेली तिच्या मार्गाने, आता सगळी जात्याला आप. आता कालच ज्यावेळेस तुम्हाला सांगते सगळं शेवट करून आलो, सगळी गेली आपापल्या मार्गाने. कोण कोणाच्या मागं जात नाही, किती जीवातलं असलं तरी. रडत्याल पडत्याल दोन दिवस, तिसऱ्या दिवशी सगळी आपापल्या मार्गाने निघून जात्यात. त्याच्यामुळं कसं असतं, एकट्यालाच यायचं आणि एकट्यालाच जायचं. ही फक्त मोहमायात गुंतलेला आहे माणूस, मोहमायातून त्याची सुटका होत नाही लवकर. बसली हो का हिथं आता. आता काय कोणाला बोलणार नाही, चालणार नाही जास्त, आणि वादविवाद होण्यापेक्षा म्हणलं आपलं आपल्या मार्गाने गेलेलं बरं. कारण की आपल्याला काय गोष्टी भाऊ बहिणींनो डुप्लिकेट गोष्टी पटत नाही त्या, जी काय असेल ती स्पष्ट आणि स बोलावं असं माझं म्हणणं असतं. आणि खोटं नाटं बोललेलं एक मला जास्त राग येतो, त्याच्यामुळं मग आहे ना मी माझं नाही तोंड राहत, मग मी बोलती. मग कसं असतं, मला काय वाटतं की आपलं तुटाकच राहिलेलं बरं, त्याच्यामुळं मी सगळ्यांपासून तुटाक राहते.
जास्त कोणाला बोलणे नाही, चालणे नाही, काय नाही. मग आता हो का माझं तिथं इच्छा पण झाली नाही बरं का कुणाबरोबर व्हिडिओ काढण्याची, ह्याची होत नाही इच्छा माझी. आली रस्त्याला हो का इथं बसली नवऱ्याला मग आता सकाळी पोरींचा बी फोन, रात्री एकट्या झोपल्या होत्या. तिकडे बी काय चालू आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर आता उद्याच्याला किती वाजता कार्यक्रम आहे, उद्या अजून लय धावपळ होईल, पहाटच यायची जायची. तुम्ही का शांत बसला?
मग काय करायचं नेमकं?
काल आईची अवस्था बघू वाटत नव्हती भाऊ बहिणींनो, अशी अवस्था होती अक्षरशः. तुम्ही जर बघितलं असतं ना तर ध्यानातून गेले गेलं नसतं तुमच्या पण कालची आईची अवस्था. पण आईचं शरीर सुद्धा गार पडलेलं नव्हतं, गरमच होतं शरीर तिचं. श्वास ही बंद झालेला होता तिचा, पण शरीर गरम होतं तिचं. बसली इथं झाडाखाली बसली आम्ही. चला
सगळ्यांनीच कसं आहे भावानं बहिण माहिती का, सगळ्यांनी सासूबाईसाठी केलेले आहे असं नाही काय, पण काय होतं आता शेवट भाऊ बहीण एकामेकाला येतं आणि त्याच्यात जर एकामेकाबरोबर वाद घालाव नाहीत, झालं गेलं विषय संपला. काय म्हणायचं तुम्हाला?
झालं झालं ती त्याचा विषय नाही, पण तुम्हाला माहिती आहे भाऊ बहिणीनो, पहिल्यापासून आम्ही चार भावंडातनं तुटाक म्हणजे फक्त मी एकटीच राहिलेली आहे आणि मी अजून पण तुटाकच आहे.
हा आता आधार कोणाचा आहे एकामेकाला सांगा बरं तुम्ही. हा ह्यांना यांचाच एकामेकाला आधार आहे ना. जर काय जर झालं काय जर झालं तर ह्यांनाच एकामेकाचा आधार आहे. पण कसं आहे समजून घेतलं पाहिजे सगळ्या गोष्टी, नाहीतर काय उगं टोचून बोला बोलण्यात काय अर्थ आहे त्याला. मग काय तरी ती डायरेक्ट तोंडावर बोललेलं परवडतंय ना. हा
आता माझ्यावर लय रचना झालेली आहे काय काय, ती बी मी तुम्हाला सांगेन व्हिडिओ मध्ये. आता सध्या नाही सांगणार, नंतर सांगेन.
ज्या माणसाने केलं शेवटपर्यंत त्याने नुसतं केलं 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 म्हणून त्याच माणसाने भरपूर असे माझ्यावरही केलेलं आहे, म्हणजे आरोप आहे. तर ते सांगन मी व्हिडिओमध्ये कवा तरी सांगन तुम्हाला. आणि ह्या गोष्टी मला ह्या खोट्या नाट्या गोष्टी माझ्या ज्यावेळेस खोट्या रचना होत्यात ना त्यावेळेस ह्या रचना मला म्हणजे खोट्या नाट्या रचना आहेत ना मला मान्य म्हणजे ही होत नाही, सहन होत नाही त्या. त्याच्यामुळं मी आपण मा आपण माणसापासून लांब, मी प्रत्येक माणसापासून लांबच राहण्याचा निर्णय घेतलं भावा बहिणींना.
आता तुम्ही म्हणता ना बाबा ना बहिण तिथं थांबायला पाहिजे नव्हतं सगळं उरकुस्तवर, पण आता कसं असतं की तुम्हाला म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे काय.
कारण की मला आहे ना व्हिडिओमध्ये एक आणि महाग एक असं दाखवता येत नाही. जी बी मी वागती, मी जी करती ती मी सगळं व्हिडिओमध्ये स्पष्ट दाखवते. मला महाग एक आणि व्हिडिओमध्ये एक असलं जमत नाही. मी व्हिडिओमध्ये रडायचं आणि महाग हसायचं काम करत नाही. जी काय आहे ती समोरासमोर असतं माझं. त्याच्यामुळं तर मी सगळ्यांच्या आजपर्यंत ह्याच्यात आलेली आहे, नजरेत म्हणजे डोळ्यावर आलेली. कारण की डुप्लिकेट नाटक करून वाग वागायला मला जमत नाही आणि कुणाच्या नाटकात सहभागी व्हायला पण मला आवडत नाही आणि जमत पण नाही. त्याच्यामुळं मी तुटाकच पडलेली आहे सतत.
चला जाऊ द्या बाबा ना बहीण, निघालो आता. हे काय उन्हा उन्हाच्या आधी आपलं घरी पोच झालेलं बरं.
हा, थांबा ना, बसू ना पाच मिनिट.
कवर उन्हा ऊन ता तावल्यावर जायचं का? काल ज्या काल कसलं ऊन होतं जबरदस्त.
एकदा समाला फोन लावून बघा.
काय करायचं?